उमाताई खापरे देतो ना धन्यवाद सभापती महोदय सभापती महोदय पिंपरी चिंचवड शहरातील मिलिंद नगर या ठिकाणी सन दोन हजार एक या वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय हाऊसिंग सोसायटीचे पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रात झोपडपट्टी धारकानं पुनर्वसन प्रकल्प उभारताना घरे बांधून देण्यात आली मात्र या ठिकाणी दुसऱ्या टप्प्याचे पुनर्वसनाचे काम सुरू असतानाही पुन्हा झोपडपट्टीतील त्याच विकास आ, काने दुबार घर धारकांची तक्रार प्रशासनाकडे करूनही या तक्रारीची दखल प्रशासनाने न घेतल्याने ते घरापासून वंचित राहत आहेत त्यामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत देण्यात येणाऱ्या दुसऱ्या टप्प्यातील पुनर्वसनाच्या प्रकल्पामध्ये विकासाने विकासकाने केलेल्या कामाची सखोल चौकशी करून दुबार झोपडपट्टी धारकांची नावे रद्द करून देण्यात यावी मी ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन इथे या सभागृहात मांडत आहे मला असं वाटतं की आ,